आज आम्ही बाहेर चाललोय, म्हणजे बाहेर म्हणजे आम्ही सटवाई पुंजायला पूजा करायला चाललोय. त्यात श्रीचे पप्पा, काका आणि दादा, आजी असे आम्ही सगळे मिळून चाललोय. भुर्र चाललोय. श्री विचार करते मला कुठे घेऊन चालले आणि दादूला खूप मज्जा येते. आणि आता आम्ही असंच करता करता सटवाईला पोहोचलेलो आहोत.
बोला की.
आता बघा तिथे खूप भारी, म्हणजे उन्हाचं ऊन होतं खूप जास्त, पण तिकडं जे पाहिलं आम्ही बाहेरून, तर बाहेरून पूर्ण दगडाचं मंदिर आहे आणि खूप ऊन आहे बाहेर, पण आतमध्ये अजिबात असं ऊन लागत नाही.
हा. होय. हा हा हा.
तिथं <clears throat> असं मस्त थंड असं वातावरण वाटतं आतमध्ये. पूर्ण दगडाचं बांधलेलं आहे, फक्त आतमध्ये एक वायर आहे बल्बासाठी. आणि हे पूजा आमची सासूबाई चालू आहे पूजा. श्रीला झोप लागलेली. परत असं करून पूजा झाली. आता श्री पाया पडतीये, पाया पडून झालेले. आता मी पाया पडतीये.
तुझंच पिल्यान तो तुझा
पाया पडता पडता मी श्री बघतीये मी कुठं आले, काय करतीये. पूजा करून झाले.
बाप्पाला आलं पिल्लू, बाप्पाला आलाय.
आता नैवेद्य वगैरे दाखवले आम्ही.
जे बापा केलायच्या सटवाय सुखाचे ठेव मला म्हणा, सुखाचे ठेव सटवाय बाई, सुखाचे ठेव मला.
नैवेद्य दाखवून आम्ही आता पूजा वगैरे केली. थोडा वेळ बसलो. खूप भारी वाटत होतं आतमध्ये, कारण की तसं आहेच ते मंदिर खूप छान असं.
हं, लडू देऊ नको सटवाय मला, लडू देऊ नको अजिबात. ही दादा पाया पडायचं.
दादूला.
दादू लागला, दादूला पाया पड.
दादू हो हो हो.
तुझ्या ती पुढ्या बांधल्या ना त्या
हो हो. हो हो का की काय लावते इकडे बघ.
तिथली थोडी तिथली माती निघते का बघ थोडी.
हे बघ.
मस्त माती दर दर.
हो.
पाया पड, पाया पड जय बापाच्या.
नाचाचीच मिटिंग हिची.
पाया पड, पाया, जय बापाच्या पाया.
अरे.
इकडे इकडं आहे की माती.
येडा.
त्याच्यानंतर बाहेर आलो, 5 दगड घेतले, 5 दगड त्याला धुतले, परत त्याच्यावर हळदी कुंकू वाहून परत नैवेद्य वगैरे ठेवले, नारळ फोडला.
नाही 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 नाही.
असे 2 जागी आम्ही तिकडे पूजा केली. आणि बाकीचे बघा मोबाईल बघतात ते बिंदास्त असं मोबाईल बघतात ते.
ते काही एंट्री मस्त केली.
तिथं बाहेर ना चूल पण आहे तिकडं दगडाची, तिथं बोकड वगैरे कापले जातात, पूजा वगैरे केली जाते. श्री बघतीये मी कुठं आले, काय करते, मजा घेते.
इथं आमची गाडी.
हे क्रिकेट ग्राउंड इकडे क्रिकेट घेतो कधी.
होय, एवढं लांब येतं काय?
अशा प्रकारे आमची पूर्णपणे ही सटवाई पुंजून झालेली आहे. आता आम्ही परत आमच्या घरी चाललेलो आहे.
फोटो काढ.